श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिवारची मारुतीची कहाणी पाहणार आहोत. एक नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा, सून होती. मुलगा प्रवासाला गेला होता. ब्राह्मण व त्याची बायको दररोज देवळात जात होते. सून घरात स्वयंपाक करून ठेवायची. सासू सासऱ्यांना आल्यावर वाढायची व उरलं सुरलं स्वतः खात होती. असं होता होता श्रावण मास आला आणि संपत शनिवार आला. त्या दिवशी त्यांच्या घरी मुलगा आला. बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. सूनबाई म्हणाली, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेऊ घाल, माखू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घालू लागली. जेऊ घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला. गोठभर गुरं झाली, धान्याच्या कोठ्या भरल्या, दासी बटकींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आले तर घर काही ओळखेना. हा वाडा कोणाचा? सून दारात आरती घेऊन पुढं आली. मामांजी, सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिनं सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला. बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेऊ घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेऊ घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले, असं म्हणून त्यांची आरती केली. सर्वजण घरात गेली. त्यांना जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.